वसई विरार शहर महापालिकेतील हजारो ठेका कर्मचाऱ्यांच्या मागणीकडे वसई विरार शहर महापालिकेतील प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसतेय. राज्य सरकारकडून करण्यात येणाऱ्या सरळ सेवा भरती दरम्यान जवळपास 15 ते 20 वर्षांहून ठेका पद्धतीवर काम करणाऱ्या कामगार कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांवर अन्याय होताना दिसतोय. नगर परिषद व ग्रामपंचायत काळापासून ते आजपर्यंत अनेक ठेका कर्मचारी ठेका पद्धतीवर महापालिकेत कार्यरत आहेत. यात प्रामुख्याने अग्निशमन विभागातील कर्मचारी, घनकचरा विभागातील कचरा उचलणारे कर्मचारी, अतिक्रमण विभागातील कर्मचारी, पाणी व घरपट्टी विभागातील कर्मचारी, वृक्ष प्राधिकरण विभागातील कर्मचारी तसेच आरोग्य विभागात ठेका पद्धतीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा, आरोग्य निरीक्षकांचा व सॅनिटरी इन्स्पेक्टर यांचा समावेश आहे. आज वयाची 40 ते 50 वर्षे झाली तरी अद्याप हे कर्मचारी कायमस्वरूपी सेवेत रुजू होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. जीवाला धोका पत्करून हे कर्मचारी तुटपुंज्या पगारात कार्यरत असतात. कोरोना या महामारीच्या काळात देखील स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या ठिकाणी ठेका कर्मचाऱ्यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. या कर्मचाऱ्यांच्या भविष्याच्या तरतुदीचा विचार करून आयुक्त अनिलकुमार पवार तसेच इतर राजकीय पक्षांकडून, खास करून आमदार हितेंद्र ठाकूर यांच्याकडून शासन दरबारी पाठपुरावा होतोय का आणि आम्हाला न्याय मिळतोय का, याकडे या सर्व कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. या ठेका कामगार कर्मचाऱ्यांचा प्राधान्याने विचार करून पालिकेच्या आस्थापना विभागात त्यांना सामावून घ्यावे अशी केविलवाणी मागणी जोर धरत आहे. ठेका पद्धतीवर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा प्रदीर्घ अनुभवाचा फायदा करून घेण्यासाठी आयुक्त अनिल कुमार पवार यांनी शासन दरबारी पाठपुरावा करून त्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत रुजू करून घेणे अत्यावश्यक ठरत आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.